धर्मवीर संभाजी महाराज की. बघा मायबाप, आपला देव हा कसा झाला म्हणून तुम्हाला गाण्यातून सांगतो. आणि होती संताची या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी. संत भेट, साधू भेट, भक्ती भेट दुर्लभ आहे. कधी होईल हे सांगता येणार नाही. या ठिकाणी तुमच्या आमच्या भेटी साहेबाचामुळं गावकरी मंडळी आणि रामनाथ बाबांनी सांगितलं भाऊबीजेला या गड्या तुम्ही सारे, म्हणून कार्यक्रमाला आरंभ करतो. शंभोचा अवतार महाराज,
शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार, शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज,
शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार, शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार.
कडे पठारी त्रिशूळधारी,
कडे पठारी त्रिशूळधारी,
कडे पठारी त्रिशूळधारी,
कडे पठारी त्रिशूळधारी,
गिरीवरले सरदार
महाराज शंभोचा अवतार,
गिरीवरले सरदार महाराज शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार, शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार.
चैत्र शुद्ध पौर्णिमेला,
चैत्र शुद्ध पौर्णिमेला,
चैत्र शुद्ध पौर्णिमेला,
चैत्र शुद्ध पौर्णिमेला,
मल्हारी मार्तंड अवतार धरिला,
मल्हारी मार्तंड अवतार धरिला,
मल्हारी मार्तंड अवतार धरिला,
मल्हारी मार्तंड अवतार धरिला,
नंदीवरती स्वार महाराज
शंभोचा अवतार,
नंदीवरती स्वार महाराज शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज,
शंभोचा अवतार,
शंभोचा अवतार महाराज, शंभोचा अवतार.
रामनाथ बाबा सांगे भक्ताला.
रामनाथ बाबा सांगे भक्ताला.
रामनाथ बाबा सांगे भक्ताला.
रामनाथ बाबा सांगे भक्ताला.
विसरू नका भाऊबीजीला.
विसरू नका भाऊबीजीला.
विसरू नका भाऊबीजीला.
विसरू नका भाऊबीजीला.
भक्त करीतील जय जयकार महाराज.
शंभोचा अवतार.
भक्त करतील जय जयकार महाराज. शंभोचा अवतार.
शंभोचा अवतार महाराज.
शंभोचा अवतार.
शंभोचा अवतार महाराज. शंभोचा अवतार.
खैरे पाटलांनी भक्ती केली.
खैरे पाटलांनी भक्ती केली.
खैरे पाटलांनी भक्ती केली.
खैरे पाटलांनी भक्ती केली.
स्वारी देवाची जेजुरी आली.
स्वारी देवाची जेजुरी आली.
स्वारी देवाची जेजुरी आली.
स्वारी देवाची जेजुरी आली.
घोड्यावरती स्वार महाराज.
शंभोचा अवतार.
घोड्यावरती स्वार महाराज. शंभोचा अवतार.
शंभोचा अवतार महाराज. शंभोचा अवतार. शंभोचा अवतार.
वैजापूर, ज्ञानेश्वर रिठे.
शंभोचा
वैजापूर.
दौलत आबानी लिहून गाणं.
दौलत आबानी लिहून गाणं.
दौलत आबानी लिहून गाणं.
दौलत आबानी लिहून गाणं.
कविता मुरळीना केलं याला ध्यान.
कविता मुरळीना दिलं याला ध्यान.
कविता मुरळीना केलं याला ध्यान.
कविता मुरळीना दिलं याला ध्यान.
म्हणती Shiv Malhar महाराज.
शंभोचा अवतार.
हे शंभोचा अवतार महाराज. शंभोचा अवतार.
शंभोचा अवतार महाराज. शंभोचा अवतार. शंभोचा अवतार महाराज. शंभोचा अवतार.
यानंतर यादव वाघे कुरकेकर. यादव वाघे.
सपनात आली. भानुदेवाच्या सपनात
आली, आली, आली.
स्वारी देवाची येई झाली. भानुदेवाच्या सपनात आली. स्वारी देवाची येई झाली.
भानुदेवाच्या सपनात आली.
स्वारी देवाची येडी झाली.
बानू देवाच्या सपनात आली, स्वारी देवाची वेडी झाली.
बानू देवाच्या सपनात आली, स्वारी
देवाची वेडी झाली.
बानू देवाच्या सपनात आली, स्वारी देवाची येडी झाली.
वेळेचं पालन करा.
देवाच्या सपनात
वेळेचं पालन करा.
देवाची येडी झाली.
देवाच्या सपनात
पोलीस स्टेशनला सांगितलं, 5 वाजता सगळं आवरलं पाहिजे.
देव झोपले, एकच कडं राहिले. देव झोपले रंगमाली, देव झोपले रंगमाली.
देव झोपले रंग महाली, देव झोपले रंग महाली.
देव झोपले रंगमाली, देव झोपले रंगमाली.
देव झोपले रंग महाली, देव झोपले रंग महाली.
स्वप्नात आली देवा बानू सुंदरी, स्वप्नात आली देवा बानू सुंदरी.
स्वप्नात आली देवा बानू सुंदरी, स्वप्नात आली देवा बानू सुंदरी.
कंपाळी देवाचा भांडार
ल्याली, ल्याली, ल्याली.
स्वारी देवाची येडी झाली, बानू देवाच्या सपनात आली, स्वारी देवाची येडी झाली.
बानू देवाच्या सपनात आली,
स्वारी देवाची येडी झाली.
बानू देवाच्या सपनात आली, स्वारी देवाची वेडी झाली.
चला रिके.
चला, दुसरी पार्टी कोण आहे? चला लवकर.
चला लवकर.
आचारसंहिता आहे. चला, पुढचा तापा.
5 वाजेपर्यंत कार्यक्रम उरकायचा आहे, तेव्हा सहकार्य करा, सहकार्य करा. घेतलं नाही ना?
वेळेचं पालन करा. चला लवकर.
चला अण्णा, चला.
बानू होती बंगल्यावरी.
चंदना पुऱ्यानी.
बानू होती बंगल्यावरी.
चंदना पुऱ्यानी.
शिवबाच्या तोटातल्या तारा गवरी.
आमच्या विजाच्या पर्यानी.
शिवबाच्या तोटातल्या तारा गवरी.
आमच्या विजाच्या पर्यानी.
नेसली उत पातळ जरी.
पेटा भर दर्यानी.
नेसली उत पातळ जरी.
पेटा भर दर्यानी.
अंगात घातली.